हाय हॅलो नमस्कार, मी हर्षदा स्वागत करते तुमचं माझ्या आणखीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज ना दीदीचा बड्डे आहे, त्याच्यामुळे मग आम्ही मम्मीकडे चालले होते. मग थोडंसं लाईट वेट मेकअप केला, मुलांचं आवरून वगैरे घेतलं आणि संध्याकाळी सात वाजता मी निघाले मम्मीच्या घरी. सायराज जाताचं आणि लाडूचं आवरून घेतलं मस्त. बघा ते तुम्हाला बाय करतात ते.
हम्म, चला इकडे बघा.
आणि माझं माहेर आणि सासरा ती काही जास्त लांब नाही, फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे, मग लगेच जाणं होतं.
यायचे शांत
तर इथं मी आले फायनली. आणि इथं बघता तुम्ही बघू शकता इथं मस्त असा पावभाजीचा बेत आहे. आज मला इथं आल्यावर कळालं.
पड ना.
आणि पावभाजी ते मम्मी निवडत बसलेले आहे. तेवढ्यातच मग मा पिल्लूचा मामा मामी आलेले आहेत.
अरे आल्या आल्या मामा भाच्याच आहे.
बघा दारामध्येच मस्ती सुरू होती ह्यांची, कधी पण मामा भाच्याचा ना एक मिनटंसुद्धा जमत नाही. तरी हे माझा भाऊ आणि आमची भाऊजे म्हणजेच आमची बेस्ट फ्रेंड. तर प्रत्येकजण बिझीच असतात कामामध्ये रोज, पण बड्डे वगैरे असलं तर असं एकत्र येतो. मग असं एकत्र आलं की टाईम कसं जातो ते कळतच नाही अजिबात. तर इथं बघा मामाची आणि भाच्यांची मस्ती चालू आहे.
लागन लागन भिंत.
इथं तिन्ही भाच्यांसोबत अशीच मस्ती आमची कायम सुरू असते.
काय येणार आहे?
जवळ त्याच्यानंतर मग थोडंसं भाज्या वगैरे निवडत, थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या. आणि ना मम्मीकडे गेल्यावरती सर्व सर्वजण एकत्र आले ना टाईम कसं जातो ना अजिबातच कळत नाही. घरी यायला मला अकरा वाजले रात्री, मी खरं सांगते तुम्हाला ना, मला टिफिन पण आणायचा होता ती आणि मी भाजीची तयारी करतच होतो. आणि माझा भाऊ आणि भाऊजाने इथं मस्त पावाची तयारी सुरू केली.
इकडे बघ साईराज, हा लय भारी दिसतो रे.
तेवढा सायराज गाणं म्हणतोय मस्त गॉगल घालून, ऐका तुम्ही पण.
आता गाणं म्हण चल.
करंबर उची कंबर हाय सारे सात.
असं मम्मीच्या घरी गेलं की आमच्या दोन्ही पिल्लांची मस्ती सुरूच असते.
वैताग येतो बोटान ते
दीदी मी इकडे किचनमध्ये मस्तपैकी पावभाजी बनवत होतो, मस्त मसाला परतून झाला आणि भाज्या एका साईडला मस्तपैकी शिजून झालेल्या आहेत आणि तिकडे पावाला सुद्धा बटर लावलेला आहे. मस्त स्वयंपाक करता करता मुलांमध्ये कसं टाईम जात होता अजिबातच कळत नव्हतं. आणि इथं पप्पासुद्धा कामावून आले होते.
आणावं लागेल का?
दीदी आणि मी इथं मस्त किचनमध्ये स्वयंपाक करत आहोत. तुम्ही सुद्धा आमच्या बर्थडे पार्टीला या, पावभाजी खायला या मस्तपैकी. इथं बघा माझा भाऊ आला की कशी मस्ती करतोय बघा तुम्ही.
कोणी बघितलं का हे? हे कोणी आज चक्क किचन मध्ये बघितलं का? प्रत्येक वेळेस मस्ती केल्याशिवाय होतच नाही. प्रत्येक वेळेस मस्ती लागते. हो का, हो का, हाय का, हाय का?
आता इकडे किचनमध्ये पावभाजी तयार आहे. आता केक कापायचा होता. तर इथं पिल्लूची तुम्ही मस्ती बघू शकता.
काय म्हणतो?
दीदीला ना हातामध्ये ते केक कापायसाठी नाईफ देतच नव्हता.
हो कापायचा ना.
त्याला वाटत होतं की त्याचाच बर्थडे म्हणून तो म्हणत होता की मी केक कापतो, मी केक कापतो. मग त्याला ना आम्ही कसं बसं समजवलं आणि मग दीदीने दोघांनी मिळून केक cut केला इथं.
Happy birthday
आणि म्हणजे माझ्या भावाने कॅन्डल वगैरे लावले आणि मस्त असा आम्ही घरगुती छोटासा बर्थडे सेलिब्रेट केला.
happy birthday happy birthday.
ते
Chocolate नका खा.
इथं रे माझा फोटो माझ्या ह्याच्यात काढ.
असं धर.
मला का?
केक कसं लागतोय?
माझा फोटो नाही काढला होय.
व्हिडिओ काढला.
ते मला बाई.
हा नाही का सर? हा, फिरा सगळीकडं. घ्यायचं का अजून बाळा?
म्हणे केक खायचं का?
दे ना, विचारायचं काय?
हम्म.
का का
छान.
केक लय छान चॉकलेट.
नंतर करू.
धरा का?
केक नंतर करू.
असा मस्त घरगुती बर्थडे सेलिब्रेट केला आणि केक तर इतका टेस्टी होता ना, काय सांगू तुम्हाला, पूर्ण चॉकलेट फ्लेवर होता, त्याच्यावर सगळं तुटून पडले. नंतर केक कटिंग झाल्यानंतर मस्त मम्मीने गरमागरम पाव भाजले बटरवरती, बटर मारके मस्तपैकी.
भाजी ठेवली का? हा.
त्याच्यानंतर मग इथं मग आमची भाऊजीने ताट केले मस्त पावभाजी, बघा किती छान दिसते की नाही, बघता क्षणी खावशी वाटणारी अशी पावभाजी आपली बनवून तयार झाली. आणि तुम्ही पण नक्की जेवायला या. असा मस्त बर्थडे सेलिब्रेट केला, सर्वांनी मिळून एकत्र जेवण केलं, खूप छान दिवस गेला. आणि एक ऑगस्टला बर्थडे असल्यामुळं मी जरा व्हिडिओ थोडा लेट एडिट केला. लहान लहान मुलं असल्यामुळं ना मला एडिट करायला टाईम नाही मिळत, मग जसं टाईम मिळाला मी तसं एडिट केला आणि अपलोड करून टाकला.
असं काय भूक लागली गप्पा मार.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पावभाजी खायला या. भेटूया उद्या, बाय.